dadasahebsonmali.
चालू असलेल्या विधानसभेच्या निवडणुकीच्या महायुतीचे अधिकृत उमेदवार माजी मंत्री आमदार प्राध्यापक राम शिंदे साहेब यांच्या प्रचाराच्या सांगता सभेच्या निमित्तानं आज आपल्या कर्जत शहरामध्ये आदरणीय JP Nadda यांच्या प्रमुख उपस्थितीत या ठिकाणी सभा होत आहे. सभेसाठी मंचावर उपस्थित उमेदवार प्राध्यापक शिंदे साहेब आणि दोन्ही तालुक्यातून उपस्थित असणारे महायुतीचे सर्व प्रमुख नेते मंडळी, पदाधिकारी आणि समोर मोठ्या संख्येनं उपस्थित असणारे मतदारसंघातील सर्व प्रमुख कार्यकर्ते, पदाधिकारी, सरपंच, सोसायट्यांचे पदाधिकारी, गावचे सर्व नागरिक, माता भगिनी आणि मतदार बंधूंनो, या ठिकाणी माझ्या अगोदरच्या वक्त्यांनी बोलताना सांगितलंय की या निवडणुकीमध्ये इतर निवडणुकांपेक्षा विशेष आणि वेगळं काय आहे. ही निवडणूक तुमच्या आमच्या सर्वांच्या स्वाभिमानाची लढाई आहे. ही फक्त निवडणूक नसून हे आपल्यासाठी एक युद्ध आहे. समोर या ठिकाणी एक दंडांडगी शक्ती आपल्या सगळ्या समोर आहे की ज्याला टक्कर देण्यासाठी एकटे राम शिंदे साहेब उभे नाहीत, तुम्ही आम्ही प्रत्येक जण राम शिंदे म्हणून ही लढाई आपल्याला करायची आहे. वेगवेगळ्या पद्धतीनं या निवडणुकीमध्ये प्रकार करण्याचं काम या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गटाच्या उमेदवाराकडून केलं गेलंय. आत्ताच त्यांची सभा पार पडली. त्यांच्या सभेमध्ये सुद्धा होळकर नावाचे एक कोणतरी व्यक्ती आणले गेले की ज्यांनी अहिल्यादेवींचा काही घराण्याचा वंश वारसा सांगण्याचा प्रयत्न केला. त्यांच्या सुद्धा भाषणात बोलता बोलता त्यांनी सांगून गेले की शेवटी काही झालं तरी लोक स्थानिकाच्या बरोबर राहणार. ते डायरेक्ट म्हणले स्थानिकाच्या बरोबर राहा. माझी आपल्या सगळ्यांना विनंती, इथून गेल्यावर ऑनलाईन ती सभा बघा. त्यांनी स्पष्ट सांगितलं की स्थानिकाच्या सोबत राहा. दबावापोटी ते त्या सभेत उपस्थित होते, पण त्यांना जो संदेश द्यायचा होता तो संदेश ते देऊन गेले. समोरच्या उमेदवाराची तर अवस्था आम्हाला पदाधिकाऱ्यांना तर सोडा, तुम्हाला सुद्धा सगळ्यांना किवीन अशी झाली आहे. मला सांगा, ते सरळ म्हणतात दादागिरी होतीये आणि मला राम शिंदेंनी शिवीगाळ केली. 10 वर्ष राम शिंदे साहेबांनी या भागाचं नेतृत्व केलं, आमदार होते, मंत्री होते. मला सांगा, शिवी तर सोडा, कुणाला हे का रे असा शब्द वापरलाय का? वापरलाय का? निवडून आल्यावर सुद्धा कधी उत्साहात नाही आणि पडलं तरी चिडून नाही.
अरे पराभव सुद्धा त्यांनी हसत खेळत सहन केला, कुणालाही कधी रागवले नाही. उलट त्या आमदाराचा घरी बोलून सत्कार केला, सत्कार. याला दिलदारच माणूस लागतो, याला काळीज मोठं लागतं, काळीज पराभव पचवायला. अरे सगळे चिडके गोळा केलेत त्यांनी तालुक्यातले सुद्धा, जे जवळ आहेत ना ते सुद्धा चिडकेत. एक तरी दिलदार आहे का पराभव पचवणारा? अरे चिडक्यांना घेऊन जर किती चिडला तरी आता काही उपयोग होणार नाही. ही जनता आहे, ही स्वाभिमानी जनता आहे karjatjamkhedची. तुम्ही कुणी धमकीला घाबरणारे नाहीत. त्याने अगोदर असा प्रयोग केला, त्याला वाटलं हे फडतूस आहेत, यांना काहीतरी त्या कंपास पेट्या छत्र्या दुनियादारी केली. नंतर म्हणला लय पैशाचं वाटप होणार आहे. त्याला वाटलं आमची लोक लाळ घोटी आहेत. अरे हा प्रकार आमच्याकडे नाही, पैशाला भुलले नाही. मग धमकीचा प्रयोग केला. धमकीचे प्रयोग करून झाल्यावर आमच्यासारख्या इथं बसलेल्या स्टेजवरच्या मंडळींना सुद्धा आमिष देण्याचा प्रकार केला. तो पण प्रयत्न करून पाहिला, कसंच जमाना. मग घरची माणसं पाठवली, महिलांमध्ये महिला पाठवल्या, तिथं रडायला लावलं, रडून जमाना, महिलांवर चिडायला लावलं. या ठिकाणी आमचा पोरगा तर पडला तरी हेलिकॉप्टरमध्येच फिरणार आहे, पण तुम्हाला असंच दलिंद्री राहायचंय का? ही वाक्य आहेत त्यांची. मला सांगा, हे यायच्या आधी आपण दलिंद्रीच होतो का? होतो का? अरे आपल्या भागाला कुकडीची रेग्युलर आवर्तन Ram Shinde साहेबाच्या काळात मिळाली, मिळाली का नाही मिळाली? आम्हाला कर्जत शहरवासियांना प्यायला पाणी नव्हतं. तुम्ही जर गावात आले कर्जतमध्ये बाजार दिवशी तर या ठिकाणी ग्लासभर पाणी सुद्धा चहाचा कप घेतल्याशिवाय कोणी देत नव्हतं. आज तिसऱ्या मजल्यावर पाणी जाते. ही Ram Shinde साहेबांची कृपा आहे. मी जास्त बोलणार नाही, बोलणारे भरपूर वक्ते आहेत, म्हणून मी फक्त आपल्या सगळ्यांना शेवटची एकच विनंती करतो. आपल्या सगळ्यांच्या मनात मत कोणाला द्यायचं हे आता पक्क झालेलं आहे. आपण आपल्या भूमिपुत्राच्या पाठीशी राहायचं हे आपलं पक्क ठरलेलं आहे. आता फक्त आपल्याला चौकीदार बनायचंय गावागावाचं. उरलेल्या 2 दिवसात आपल्या आलेल्या पिकाची आपल्याला आता राखण करायची आहे. हे चोर भामटे चोरीच्या मार्गाने येऊन काही आमिष देण्याचा प्रयत्न करतील. पैसा, दारू, कालच एका आमच्या इथल्या नगरसेवकाच्या गाडीत बाटल्या पकडल्या, त्याला अटक केली होती. वाचली का बातमी?
ही कला चालू केली, ही कला बिलकुल चालून द्यायची नाही. आपण सगळ्यांनी आपापल्या गावाचं, आपापल्या बूथची प्रामाणिकपणे राखण करायची. आपण स्वतः Ram Shinde आहोत हे समजून राखण करायची आणि बूथवर जास्तीत जास्त मतदान 2 नंबरच्या चिन्हावर प्राध्यापक रामशंकर शिंदे चिन्ह नावासमोर कमळाचं बटन दाबून करायची आहे. या ठिकाणी दुसरे Ram Shinde बोगस उभा केलेत बीडवरून आणून, इतकी केविलवाणी अवस्था झाली, त्याच्या प्रचाराच्या गाड्या लावल्या आणि त्या राम शिंदेला मतदान करा म्हणायला लागले. म्हणजे त्यांना आता रोहित पवारला मत द्या म्हणून तो कुणी मत द्यायना, म्हणून चुकीच्या राम शिंदेला मत द्यायला लावायचं, ही अवस्था त्यांची झाली आहे. हे आपण ओळखा आणि या ठिकाणी भरघोस मतांनी Ram Shinde साहेबांना विजयी करा असे आपल्याला आवाहन करतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
धन्यवाद. यानंतर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे.